संत कवी महिपती महाराजांनी पांडुरंगाची जी स्तुती केलेली आहे ती संपूर्ण स्तुती एकशे आठ ओव्यामध्ये आहे. तीच पांडुरंग स्तोत्र म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. त्या स्तोत्राचा आज आपण पाठ करणार आहोत. श्री गणेशाय नमः. अथ श्री पांडुरंग स्तोत्र प्रारंभ. जय जय श्री पंढरीनाथा, भक्तवत्सला रुक्मिणी कांता, तुची माझा माता पिता बंधू चुलता गणगोत, इष्टमित्र सखा सज्जन, तुची माझी संपत्ती धन, रात्रंदिवस करीतो स्मरण, याविन साधन नेनेची, ऐसे असता कृपानिधी, देहाभिमानाचे संधी, कामक्रोधाची बुद्धी, मी त्रिशुद्धी सापडलो, म्हणून इंद्रिये नाहीत स्वाधीन, एकांती न घडे तुझे चिंतन, आता त्याचे निवारण करता जगज्जीवन तू एक, विश्वव्यापक तू अनंता, सर्वा ठाई तुझी सत्ता, आता निरसोन माझी चिंता, निरवी संता निज कृपे, दीनदयाळा जगजेठी, तू पावलासी बहुतांच्या संकटी, अंबरीश बहुत होता कष्टी, उठा उठी धाविन्नलासी, दुर्वासे दिधला त्यासी शाप, त्या मागे सुदर्शन लाविले सकोप, ऐसे निज भक्तांचे पडप, तू माय बाप पुरविता. अंबरीशाच्या कैवारे देवा, दहा गर्भवास सोसिले तुवा, नाना चरित्रे केशवा, अवतार भावा दाखविसी, संकटी पडता प्रजापती, तेव्हा मत्स्यावतार धरिला प्रीती, शंखासुरवधोनी सत्वरगती, विधातया श्रुती दिधल्या, कमठ रूप धरोनिया एक वेळ, पृष्टीवरी धरिला मंदराचळ, चौदा रत्ने काढोनी तात्काळ, वृंदारक सकळ तोषविले, मोहिनी रूप धरोनी जान, देवास करविले अमृतपान, ऐसे वर्णिता तुझे गुण, आलासे शीन फणीवरा.
हिरण्याक्ष दैत्य भारी, तेने पृथ्वी घेतली खांद्यावरी. तेव्हा सुकर होनी श्रीहरी पावलासी लवला हे. उर्वी धरोनी दाढेवरी असुर मारिला रणचत्वरी. ऐसी वर्णिता तुझी थोरी ब्रह्मकुमरी तल्लीन. हिरण्यकश्यपूने प्रल्हाद गांजिला, तो नाना परी रक्षिला. अग्नित टाकीती तयाला, दाह अंगा न लागेची. समुद्री टाकीती क्रोधे करुण, परी त्यासी बुडवू न शके जीवन. मुखे करिता तुझे स्मरण, सर्पदारुण न डंखती. पर्वताहुनी लोटिता सत्वर, परी सर्वथा न होय चूर. विष पाजिता ती दुर्धर, परी न जाय साचार प्राण त्याचा. हिरण्यकश्यपू पुत्रा लागून, म्हणे तुझ्या नरहरीचे स्थळ कोण. येरू दे तसे प्रतिवचन, विश्व भरून उरलासे. स्तंभात आहे म्हणे असुर, म्हणून मारिला लत्ता प्रहार. तेथे प्रगटलासी तू शारंगधर, दैत्य थोर विदारिला. ऐशा परी प्रल्हाद भक्ता, तुवा रक्षिले अच्युता. नरहरी अवतार पंढरीनाथा, घेतला होता त्यासाठी. विनंती करिता अखंडल, वामन झालासी दीनदयाळ. बळीसी छळोनी तात्काळ, त्याचा द्वारपाळ झालासी. रेणुकेच्या कैवारे जाण, क्रोधे वधिला सहस्रार्जुन. त्रिसप्तके परशुरामे जाण, क्षत्रिय पृथ्वीचे मारिले. राज्यी स्थापिले धरामर, स्वजातीचा अभिमान थोर. ऐसा तू रुक्मिणीवर, अतिउदार सर्वस्वे. बंदी पडले सकळ सुरवर, मग घेतला श्रीरामावतार. निजांगे वधोनी दशकंधर, देवसत्वर सोडविले. सांडोनी जाती कुल अभिमान, तनमन धनेसी आला शरण. तो चिरंजीव करोनी बिभीषण लंका दान दिधली. वसुदेव देवकीच्या उदरी, अवतार घेतला श्रीहरी. नंद यशोदेच्या मंदिरी, नाना परी क्रीडलासी. माती खाता एके दिनी, यशोदा पाहे क्रोधे करोनी. मग अनंत ब्रह्मांडे तिज लागुनी, दाविली वदनी निजलीला.
कंस चाणूर मर्दुन राज्ये स्थापिला उग्रसेन. मग समुद्रात द्वारका निर्मुन वस्ती स्थान पै केले. पांडवांसी होता नाना अपदा, त्यासी संकटी रक्षिले गोविंदा. भीमासी होता विषबाधा, त्यासी मुकुंदा रक्षिले. लाक्षागृही पंडुसुत जळता पळविले विवरात. ऐसा कृपाळू तू लक्ष्मीकांत, पवाडे गरजत पुराणी. धरामरी धर्माघरी तुआ श्रीरंगे, उच्छिष्टे काढिली निजांगे. देखोनी अर्जुनाच्या प्रेमरंगे, घोडी निजांगे धुतली. वाढिता दुर्जनाच्या पंक्तिपटी, तो कुंचुकीची सुटली गाठी. द्रौपदी पडली संकटी, जेव्हा जगजेठी स्तविले तुझ. ते समयी तू दीन दयाळा, चतुर्भुज केली द्रुपद बाळा. ऐसा तू घनसावळा, भक्त प्रेमळा सुखाब्धी. एकदाची कौरव अन्न मागती, तै प्रतिपात्रे निर्मिली द्रौपदी सती. गांधार लज्जित होनी चित्ती, मग पाहती अधोमुखे. धर्मराजे पण हरविला, तेव्हा दुर्योधन संतोषला. सभेसी आणिली द्रुपद बाळा, काय बोलिला दुर्योधन. वस्त्र हिरोनी याज्ञसेनी, आताच नग्न दाखवा जनी. संकट जाणोनी चक्रपाणी, तुझी विनवणी करीतसे. ऐकोनी द्रौपदीचे करुणावचन, द्वारकेहून केले धावणे. गरुड पवन आणि मन, वेग त्याहुनी विशेष. दुःशासने फेडिता अंबर, वस्त्रे नेसविली अपार. ऐसे कौतुक शारंगधर, दाविसी थोर निज भक्ता. वनवास कंठिता पांडवांसी, तो छळणे पातला दुर्वास ऋषी. सत्वर भोजन मागता निशी, संकट धर्मासी पडियले. त्या संकटी देवाधिदेवा, द्रौपदीने केला तुझा धावा. मग लवला हे केशवा, रचिली माव अघटित. गंगा तीरी द्रौपदी सहित, निर्माण केले पंडुसुत. अन्ने वाढोनिया तृप्त, ऋषी समस्त जेवविले. ऐशी अद्भुत तुझी कीर्ती, व्यासे वर्णिली भारती. तैशा परी रुक्मिणीपती, पाव मज प्रती वेळी. नखरे धरिले गजेंद्रासी, तै तुझ स्मरला ऋषिकेशी. मग सत्वर पावनी तयासी, सोडविले निज कृपे.
जळ प्यावया काननी तो पारधियाने कोंडिली हरणी. एके दिशे वनवा लावणी बाणगुणी लाविला. एके दिशे उभे केले श्वान एकीकडे पाश घालून. हे देखोनिया हरिण तुझे चिंतन करीतसे. तीस पावलासी तू वैकुंठनाथ ससा प्रगटला अकस्मात. तया मागे श्वान त्वरित पळोनी गेले ते धवा. पारधी सीत ओढिता गुणी तव ते मोडिले तत्क्षणी. पाशावरी आला अग्नी तेने जाळूनी टाकिले. गगनी ओळला मेघराज तेने वनवा विझविला सहज. या परी निज भक्तांचे चोज तू अधोक्षज पुरविता. कपोता कपोती वृक्षावरी असता व्याध पातला सत्वरी. ससाना सोडिला तयावरी धनुष्य निज करी ओढिले. तया संकटी देवाधिदेवा पक्षी करीती तुझा धावा. मग सर्परूप धरोनी तेव्हा पारधियासी डंखिले. चांचरी गेला हातींचा बाण तेने ससाना पावला मरण. तरुवरी पक्षी दोघे जण निज कृपेने रक्षिले. तापसिया पारधी बोलेपण चतुर्भुज सावज आणि तो धरुण. देखोनी तयाचे निर्वाण दिधले दर्शन व्याधासी. कलियुगी बौद्धावतार सहज परी निज भक्तासी बोलसी गुज. ऐसे ते संत महाराज अभंगी पैज बोलती. पुंडलिकाच्या भेटीसाठी पंढरीसी आला जगजेठी. नासाग्री ठेवुनी दृष्टी वाट पहासी भक्ताची. नामयाची देखोनी भक्ती त्या संगे जेवविलासी श्रीपती. ज्ञानदेवाची ओढोनी भिंती दाविली ख्याती चांगदेवा. कबीराचे मागी विनिले शेले जनीचे दळण कांडन केले. रोहिदासाच्या उदरी दाविले यज्ञोपवीत विप्रासी. सावत्याचा भक्तवत्सला तुआ खुरपिला स्वहस्ते मळा. चोखा मेळ्यासी दीन दयाळा ढोरे ओढू लागलासी. गोरा कुंभार निज भक्तपुरा त्याची मडकी घडसी सारंगधरा. दामाजी पंतासी रुक्मिणीवरा जाऊनी बेदरा रक्षिले. कुरुमदास चरण विरहित त्याने धरिली भेटीची आर्त. त्यासाठी पायी चालत लहुळाशी त्वरित गेलासी. सेना भक्त बैसला पूजेसी म्हणून नृपवर कोपला त्यासी. निजांगे नापीक ऋषिकेशी होऊनी रायासी तोषविले. मीराबाईसाठी विठ्ठला की त्याने पाठविला विष प्याला. तो तुआ अमृता समान केला तू झालासी अधिकारी.
रामदासाची भक्ती देखोनी ठाकुरासी आला द्वारकेहुनी. वालभर सुवर्ण घालिता त्यांनी पारडे उचलोनी वर गेले. आशीर्वाद देता तुलसीदास उठविले सतीच्या भ्रतारास. धना जाताच्या शेतास पेरिले सायासे गोविंदा. नरसी मेहत्याची भक्ती चोखडी त्याची द्वारकेसी भरसी हुंडी. पुत्राच्या लग्ना लवड सवडी आलाशी तांतडी धावोनिया. नामदेवाचे कीर्तनी निर्मळ आवंढ्या नागनाथी फिरविले देऊळ. कर्माबाई सतू घननीळ खिचडी मागसी निजमुखे. हरिशंकर रूप दाऊनी नरहरी सोनार लाविला भजनी. तुझे पवाडे शारंग पाणी वर्णिता वाणी कुंठित. मांजरीची पिली मडक्यात होती आव्यात घालिता सत्वरगती. बाळे आकांत करीती तो मांजर भोवती फिरतसे. कृशान पेटला बहुत जेव्हा कुलाल चित्ती समजला तेव्हा. म्हणे पंढरीनाथा देवाधिदेवा अघटित मावरची आता. अग्नीत पिली न वाचली जर मी सर्वथा न करी संसार. तेथे पावलासी शारंगधर भक्त निर्धार देखोनी. कोणी पितांबराचे सोगे कौस्तुभ माळा टाकिल्या मागे. धावोनी आलासी लगबगे तू निजांगे दीन दयाळा. पिली होती ज्या भज भाजनात ते कच्चे राहिले आव्यात. कुंभार उचलोनी जो पाहात तो पिली जिवंत देखिली. ऐसे अघटित रुक्मिणीपती तुझे चरित्र वर्णिले संती. माझी तो मंदमती जानसी चित्ती दयाळा. भानुदासाशी छळिता रामराव सुळाशी फुटले पल्लव. ऐसी अघटित तुझी माव विरंचीसी ठाव कळेना. एकनाथाची भक्ती देखोनी द्वादश वर्षे वाहिले पाणी. देवपूजेसी गंध उगाळुनी देशी चक्रपाणी लवला हे. तेरा दिवस उदकात तुवा उभे राहोनी जळात. तुकोबाचे अभंग बुडविले होते कोरडे ग्रंथ रक्षिले. बोधला भक्त प्रेमळदास त्याचे थोटे ताटास आणिले कनस. रिते पेव भरोनी सायास कौतुक जनास दाखविले. संतोबा पवाराच्या वचनी कासव झालासी चक्रपाणी. भिवरे माझे पृष्ठी देऊनी यात्रा उतरोणी पार केली. निंबराजाच्या खांद्यावरी मयूर कुंच ढाळीसी श्रीहरी. दृष्टी देखोनी ते अवसरी नरनारी तटस्थ.
कासेगावचा पठाण विसोबा सराफ अडविला त्याने, संकट जाणोनी जगज्जीवन वारिले ऋण तयाचे. ऐसे तुझे भक्त अपार, गणिता बुद्धीस नकळे पार. सागराचे कल्लोळ कोठवर मोजील नर विवेकी. पृथ्वीवरील तरुवर निश्चिती, त्यांची कोठवर घ्यावी गणती. तैशात तुझ्या असंख्यात विभूती, वर्णिता श्रुती कुंठित. हे संतांच्या मुखे करुणी कीर्तनी ऐकिले चक्रपाणी, त्याचा विश्वास धरुणी मनी तुझे भजनी लागलो. आता समर्थाशी उचित ऐसे करावे माझे हित, उपेक्षा करीशील निश्चित तरी हासतील संत तुझ लागी. देवा तू ब्रह्मांड नायक, तुझे रोमरंध्री सकळ लोक. तो तू पुंडलिकास देऊनी भाक, उभा सन्मुख तिष्ठसी. तू ते रूप धरोनी चित्ती, तुझ आठवितो रुक्मिणीपती. ऐसी ऐकोनी विनंती, करुणा चित्ती का नये. मज वाटते रूप सगुण, भाकोनी आता झालासी निर्गुण. म्हणून ब्रिदाचा अभिमान सोडिला संपूर्ण एकाळी. का माझे दोष दारुण, भस्म न होती तुझिया स्मरणे. म्हणून निष्ठुर करोनी मन, दिधले टाकून मज लागी. का निज भक्ती लाविली प्रीती, ध्यानात गोविले श्रीपती. म्हणून न ऐकसी माझी विनंती, ऐसे चित्ती वाटतसे. की ऐसे वाटते माझ्या मनात, तुझ लेकरे झाली बहुत. म्हणून निष्ठुर करोनी चित्त, मज निश्चित उपेक्षिले. यात्रा मिळाली अधोक्षजा, की रावळी मांडिली महापूजा. तेथेची प्रेमा लागला तुझा, विसर माझा पडला की. की संचित माझे ओखटे, जाणोनी तुझला भय वाटे. मग निष्ठुर करोनी मन मोठे, येता वाटे परतलासी. की डोळे झाकून कठीणपण, सोडोन देवपणाचा अभिमान. म्हणून विनंती न ऐकोन, दिधले टाकून मज लागी. की कलीचे बळ दुर्धर जाण, म्हणून न करीसी माझे धावणे. की प्रेमळ भक्तांचे ऐकोन कीर्तन, तेथे बैसोन श्रवण करीसी. तुझी कीर्ती अद्भुत झाली देवा, म्हणून न ऐकसी माझा धावा. की घडोन नाही आली सेवा, म्हणून देवा मोकलिले. की हा समय अमंगळ जाण, म्हणून न करीसी माझे धावणे. की आडवी येऊनी माता रुक्मिणी, सुते धरून बैसविले. की मी पतित साचार, घडला सकळ दुराचार. सांगता अपराधांचे विस्तार, छिनले फणीवर व्यर्थची. अंतर साक्षी तू चैतन्य घन, माझ्या कर्माची जाणशी खुन. आताची गुणदोष वारुण, भवबंधन निरसावे. तुझ्या नामा वाचून जर अन्य उपाय केले फार, तरी हासती सकळ वैष्णव वीर, म्हणती निर्धार यासी नाही. कल्पतरू खाली बैसलो जाण, तेथे क्षुधित अन्नाविन. तरी हा शब्द सुरतरू कारण, जान संपूर्ण लाविती. की धेनूचे पाडस पाय, अजेच्या सडाशी चोखू जाय. तरी ती म्हणती बुरट गाय, पंढरी राय जाणसी तू. तृषा लागता चातकास, त्याने मेघाची करावी आस. देवी संकट पडता आम्हास, तुझ सायासे आळवावे. बाळकासी क्षुधा लागता नेटे, तेने मातेचे स्तनी घ्यावे झटे. देवी आम्हास पडता संकटे, तेव्हा तुझी वाट पहावी. नातरी पाडस क्षुधित झाले वनी, तेने सायासे धुंडावी हरिणी. तैसे संकटी चक्रपाणी, तुझ लागोनी आळवावे. ही पतिव्रता इच्छी परमार्थ, तरी आपुले पतीचे घ्यावे तीर्थ. देवी कामक्रोधादी पीडिता बहुत, भजन निश्चित करावे. गगनी नक्षत्रे आहेत बहुत, परी चकोरासी तोषवी रोहिणी कांत. देवी आम्हा पतितांचे हित, तुझवीन निश्चित कोण करी. बाळाशी क्षुधा लागता मोठी, तेव्हा कासव पाहे कृपा दृष्टी. तैशा परी जगजेठी मज हे संकटी रक्षावे. जरी मी वाया गेलो येथ, तरी हसे होईल पिशुनात. आता आपणास होईल उचित, तैसेची निश्चित करावे. ब्रिदासी बोल लागेल तत्वता, तैसे न करी पंढरीनाथा. महिपती चरणी ठेवूनी माथा, विनंती अनंत करीतसे. स्वस्ती श्री पांडुरंग स्तोत्र नित्य पठती भाविक नर, निश्चय देखोनी रुक्मिणीवर, पुरवी मनोरथ तयांचे. इति श्री पांडुरंग स्तोत्र संपूर्ण. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत कवी महिपती महाराज की जय. सब संतन की जय.